आता कोथिंबीर आणि मस्त परतून घेऊ. आता एक वाफ येईपर्यंत, उकळी येईपर्यंत असं शिजून घेऊ. त्याच्यावर ठेवतो झाकण. कापूसही पाण्यानं म्हटलं निरा येऊन नाही राहिला हातात, चिंबट चिंबट झाला. सडला याच्यात जे नक्की आहेत का नाही सबन सडल्या, हातातच येतात निरा. दिवसभर निरा असा कापूस याचा लागते. काय करावं, कंबर दुखते. 5:30 वाजले अजून. लेकरं पण झोपलेले आहेत. आमचा आरुष आणि हा आयुष दोघं भाऊ झोपलेले आहेत. यायले झोपू द्या, मी तोपर्यंत शेंगा निवडून घेतो. तर पाहू शकता या पद्धतीनं मी वालाच्या शेंगाचे दाणे बाजूने ठेवले आणि ते वालाच्या शेंगा रिकामे आहेत. आता हे कापून घेतो चाकून. आयुषचे पप्पा फोडू राहिले इंधन. झालं का फोडून? वालाच्या शेंगा अशा मी बारीक बारीक कापून घेतल्या. इकडे पीठ पण भिजून घेतलं. तर चला चूल पण पेटून घेतो आता. लयच थंडी वाजू राहील, थंडगार पाण्यानं पीठ भिजवलं. तर चला चूल पेटली मस्त. तावा ठेवला आता मी इकडे. तावा दिसत नाही तुम्हाला, गरम आहे. मी याच्यावर शेंगदाणे आणि खोबरं भाजून घेतलं, गरमच आहे. इकडे चूल पण मस्त पाणी तपू राहिलं. सूर्य पहा आता थोडा थोडा निघू राहिला. इकडे तर अंधारच आहे. इकडे आशूच्या पप्पानं इंधन पण फोडून दिलं. आता घरात चालली मी. तर चला मस्त आता जरासा दिवस पण निघाला, चुलही मस्त पेटली, पाणी तपलं. तर सर्वात आधी मी भाजी घेतो करून. त्यासाठी कढई ठेवली चुलीवर. मस्त आता कढईले गरम होऊ देतो, काऊन का मी कढई धुतली होती ना, त्यातलं पाणी आटू देतो. गरम झाली आता, याच्यात मी तेल टाकून घेतो 2 माप. तेलाला मस्त कळकळ गरम होऊ देतो. तर चला आता अर्धा चम्मच मोहरी टाकून देतो. मोहरीला मस्त तडतडू देतो. तडतडली मस्त मोहरी. आता अर्धा चम्मच जिरं टाकतो. जिरं पण मस्त तडतडलं. त्याच्यात आता कांदा दिला टाकून, कांद्याला मस्त परतून घेतो, मस्त लालसर होईपर्यंत. पाहू शकता तुम्ही. कांदा परतेपर्यंत इकडे शेंगा पण धुवून घेतो. कांदा मस्त परतला, कांद्याला त्यात मी टाकतो आता हा कुटलेला लसण, तो पण मस्त परतून घेतो.
लसण पण मस्त परतला. आता त्यात मी साहित्य घेतो टाकून. हळद, मीठ, मसाला, मिरची पावडर. आता हे परतून घेतो मस्त. परतल्याच्या नंतर याच्यात थोडंसं पाणी टाकतो, जास्त नाही, थोडंसं एक घोट, म्हणजे मसाले सर्व इथे मस्त शिजले पाहिजे, त्यासाठी थोडंसं पाणी टाकलं, जास्त नाही. पाणी टाकल्यानं मस्त तर्री येते, त्यासाठी थोडंसं एक घोट पाणी टाकलं. तर्री पण मस्त आली. आता कलर चेंज झाला मस्त लाल लाल. तर आता याच्यात मी जे धुतलेल्या वालाच्या शेंगा होत्या ना कापलेल्या, ते टाकून घेतो आणि मस्त परतून घेतो सर्व बाजूला, म्हणजे जेवढे आपले मसाले आहे ना ते सर्व बाजूला लागला पाहिजे, त्यासाठी लवकर परतून घ्यायचं, नाही तर मग खालून मसाला करपून जाते. आता टाकू आपण याच्यात खोबरं आहे भाजलेलं, शेंगदाणे टाकून घेऊ. आणि हे जे पीठ आहे ना, तर हे फुटाण्याचे दालवे असतात ना, त्याचं पीठ आहे. शेंगदाणे कमी पडले होते, कारण की एवढ्या सकाळी दुकानं काही उघडे नसतात, त्यासाठी मग थोडंसं मी पीठ घेतलं. हे आता परतून घेऊ मस्त. अशा सुक्या पण करू शकतो आपण भाजी. जर याला पाणी करायचं असलं तर पाणी पण करू शकतो, कारण की मला पाणीच करावं लागेल. आयुषले आणि आरुषले शाळेसाठी रस्सा पाहिजे, तर त्यासाठी मी रस्स्याची भाजी करतो, वालाच्या शेंगाची रस्स्याची भाजी. पाणी टाकून झालं, त्यात मी टाकू आता कोथिंबीर आणि मस्त परतून घेऊ. आता एक वाफ येईपर्यंत, उकळी येईपर्यंत असं शिजून घेऊ. त्याच्यावर ठेवतो झाकण. सकाळी रे थंडी पाहिजे किती आहे. हा? टोपी घाल होय आरू बाबू रे, कुठं गोटही घेत नाही एवढ्या थंडीत. झाली आमची आता जायची तयारी, कारण की 6:45 वाजले आणि आशूचा नारूचा डबा पण बांधून देतो, काऊन की मग त्याला डबा नाही बांधता येत ना, त्यासाठी.
पाय मग एकाच ह्याच्यात बांधली आहे. 1 2 3 4 हे पोळे याच्यावर ना ओली आहे वाटते डबा. त्याच्यासाठी रस्सा काढला होता. त्याले का नाही घट भाजी नाही पाहिजे, त्याले पाहिजे रस्स्याची भाजी, असं पाणी पाहिजे, काही असो पण पाणी पाहिजे. तर चला आता आरुषचा आणि आरुषचा डब्बा तर झाला आता बांधून. आता माया डबा घेतो ना बांधून शिदोरी. हे झाले आपल्या वालाच्या शेंगा तयार. आता हे घेतो डब्यात बांधून, म्हणजे कसं थोडीशी घट्ट भाजी घेतली की सांडत नाही. मग जर डबा घेतो बांधून आणि एक टोमॅटो सोबत घेतो, बांधून घेतो शिदोरी. चला मग आता डबे तर बांधले, झाकण ठेवतो आणि थैलीत भरून ठेवतो, कारण की बाया याचा टाइम झाला ना. हे हात कापसाचे फडके, कारण की शिदोरी अंदर ठेवा लागेल. पाय हो माय, गिलास दोन दोन घेतले, अगोदरचा कालचा एक गिलास होता ना आजचा एक. चला मग निघतो आता वावरात. Bye bye. तुला सारखं रुपा म्हणते तत्र घेऊ का मी? चल रे, तू चाल तत्र घेऊ. तर फ्रेंड्स आली आता <laughs> वावरात कापूस याच्यासाठी. तोंडाचा पण काढतो. ओळखलं का आता? ओळखलं. ते कापसाचं गठोड कापूस येचला, पियाचं पाणी. तर आता जेवण खावणं झाले आमचे. थोडीशी अर्धी खंदाडी असली तर पाणी प्यायला आली.
हे घे आणखी शिल्लक घे मला दिसते.
आशूचे पप्पा पण येचू लागू राहिले मला कापूस.
हे काय लावलं दिशेने आहे काय?
अतिसा गठोळा आहे म्हणून अतिसा निशाणी लावली नाही, लवकर दिसत नाही. एवढ्या मोठ्या पराठीत नाही माया गठोळा कुठे आहे तर मला दिसून काय, त्यासाठीच तर मग अतिसा थोडस कापूस लावला. पा किती सारे वावर मोठंच्या मोठं आहे, साऱ्या बायाच बाया आहेत वावरात नाही. तर कोणाकोणाला आवडते कापूस याच्याले, खरं खरं सांगा, कमेंट करून पण सांगा. खंदाळी करणार हो एक एक
खंदाडी नाही पाहिजे, मी असं देत तुला.
कापूस यायचा.
कुठे आहे फळकं? कुठे आहे? कांदा आहे का अजून तिकडे?
आहे ना, येसता का तुम्ही?
दे बरं.
काय गंमत करता, खरंच सांगा.
दे ना.
जाऊ दे आता, आताच करायला झालं वावर. कापूसही पाण्यानं म्हटलं निरा येऊन नाही राहिला हातात, चिंबट चिंबट झाला. सडला याच्यात जे नक्की आहेत का नाही सबन सडल्या, हातातच येतात निरा.
दिवसभर निळा असा कापूस याचा लागते. काय करावं, कंबर दुखते तरी पण याचा लागते, कारण की बुळात बोंड असते ना, पराठी लहान मोठी असते पण बोंड बुळात असते. हे कापूस बोंड म्हणजे कापूस. तर मंडळी झाला माझा कापूस येचून. एवढे गठोडे असले ना कापसाचे, हे दोन, हे दोन आणि हे एक, 5 गठोडे.
बटोडे
तर चला कापूस आता मोजून घेतो, किती होते तर तुम्हाला नंतर सांगतो, आताच काही सांगत नाही.
आता काय?
तर चला आता कापूस तर मोजला, निघतो आता घरी रस्त्यानं.
हा.
पा किती सारा कापूस आहे सारा रस्त्यानं.
हातगा हातगा काय बाबा
एके शिकतात का पोरगा?
कापूस कापूसात बायानेच सापडू राहिल्या, म्हटलं एवढा कापूस आहे रस्त्यानं.
विकायला नेत असते का?
हे पा, नाही हळद नाही काही, हे ऊस अशीन ऊस, नाही तर ते ढोराले चारत नाहीत काय, ते चारा गिरा अशीन एक तर मग.
ऊस आहे. हा हा, ते
तो बाजरी सारखा आहे, बाजर बाजर पेरली. तेच मस्त हिरवी गार आणि सारखी आहे, मस्त वाटते.
बाबा पाणी तर लय स्पॉट मला होतं बा.
आपण पायदा म्हणा नाली आहे त्याच्यात,
हो हो हो, थांब ना, हात धरतो ना बा.
दिसते का तुम्ही?
चला.
जरा याला बेकार काम झालं पण काहीच दिसत नाही तुम्हाला.
अरे बेकार, मला तर बिलकुल असं तर सारखं दिसायला मला सगळं.
पायदा म्हणा.
चला चला, हो. गाडीवर बसून आणलं तर मला फळ दिसून.
तर चला मंडळी, आली आता घरी. तर आता हातपाय धुतो, चहा ठेवतो. बाय बाय, भेटू आता पुढच्या व्हिडिओत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब पण करा. बाय.